भारतामध्ये जातीचं राजकारण पूर्वीपासून चालत आलं आहे आणि जातीवरती दाबलं देखील जात आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, 2011ला कम्युनल व्हायलन्स बिल आणलं होतं काँग्रेस सरकारने. म्हणजे जिथं कुठं दंगा होईल त्या ठिकाणी जी जात मेजॉरिटीमध्ये असेल, म्हणजेच हिंदू, ऑब्विसली हिंदू, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील किंवा त्यांच्यावरती कार्यवाही होईल, असं हे बिल होतं. या वेळेला कडाडून विरोध केला होता तो म्हणजे बीजेपी सरकारने. आणि तशाच पद्धतीचं एक बिल सध्या आणलं आहे UGCने, म्हणजेच युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनने अशा पद्धतीचा एक नियम आणला आहे संपूर्ण कॉलेजेसमध्ये आणि युनिव्हर्सिटीमध्ये. तर हा कशा पद्धतीचा नियम आहे हे आपण बघूयात. मित्रांनो, यामध्ये SC, ST आणि OBC या मुलांना संरक्षण देण्यात आलं आहे, परंतु सवर्ण आणि General या मुलांच्या अधिकाराविषयी यामध्ये काहीही बोललं गेलं नाही. म्हणजेच कुठं जर एखादी घटना घडली तर सरळ सरळ SC, ST, OBC ची मुलं General आणि सवर्ण कॅटेगरीच्या मुलांविरोधी तक्रार करू शकतात आणि त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये खडं करू शकतात. म्हणजेच लक्षात घ्या, यामध्ये General आणि सवर्ण कॅटेगरीच्या मुलांना काही हक्क नाहीये का, हा देखील प्रश्न विचारण्यात येत आहे. किंवा एखादी घटना घडली तर हेच मुलं दोषी असू शकतात का, किंवा ग्रँटेडच घेतला आहे की General कॅटेगरीचीच मुलं अशा पद्धतीचे कृत्य करू शकतात किंवा हेच मुलं दोषी असू शकतात. म्हणजेच यांच्या अधिकाराविषयी किंवा एखादा गुन्हा नोंद झाला किंवा एखादी घटना घडलीच किंवा एखादा रिपोर्ट जर आला तर त्यामध्ये General आणि सवर्ण कॅटेगरीची मुलं हे दोषीच आहेत असं ठरवलं जातं. ती तक्रार जर केली तर इमिडिएट पॅनलची नेमणूक करून 15 दिवसाच्या आत रिपोर्ट द्यायचा आहे. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी विरुद्ध कंप्लेंट देखील नोंद होऊ शकते, गुन्हा नोंद होऊ शकतो. इतकं खतरनाक हे बिल आहे. म्हणजे लक्षात घ्या, SC, ST, OBC यांचा तर अधिकारच आहे, परंतु General आणि सवर्ण कॅटेगरीच्या मुलांना हे एक दडपण आहे. म्हणजे यामध्ये खोटा गुन्हा दाखल होऊ शकतो, षडयंत्र देखील होऊ शकतं. कॉलेजमध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी होतच असतात. रॅगिंग सारखे प्रकार सध्या कॉलेजमध्ये होत आहेत आणि या पद्धतीच्या बिलामुळे ते वाढू देखील शकतात. द्वेष काढण्यासाठी, राग काढण्यासाठी देखील या नियमाचा गैरवापर होऊ शकतो. यामध्ये जर तक्रार नोंद झाली तर ज्याच्या विरोधात तक्रार झाली आहे त्याला सिद्ध करायचं आहे, त्याला सिद्ध करायचं आहे की मी हा गुन्हा केलेला नाही. या उलट जो तक्रार करता आहे त्याला काही देखील सिद्ध करायची गरज नाही, तो तक्रार करून मोकळा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, हिताचं संरक्षण करणं ही सरकारची जबाबदारी आहे, हे गरजेचं आहे. परंतु एखाद्याच्या हिताचं संरक्षण करत असताना दुसऱ्याच्या हिताची हानी होऊ नये हे देखील कायद्यामध्ये असलं पाहिजे किंवा तपासून पाहिलं पाहिजे. लक्षात घ्या, कायदा हा हिताचं संरक्षण करण्यासाठीच आहे, परंतु एखाद्याच्या हिताचं संरक्षण करत असताना दुसऱ्याच्या हिताची हानी होऊ नये हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.